मला काळजी फक्त एकाच गोष्टीची आहे. आता मी कारखेडला होतो, देऊळगावला होतो, तिथल्या लोकांनी मागणी अशी केली की जनाई उपसा योजना ही पाईपलाईन करू नये, नाही करावी, अशी मागणी त्यांची. आणि या ठिकाणी वऱ्हाडीच्या लोकांनी तर मागणी अशी आहे की बंद पाईपलाईन ही होऊ नये. आता ही परस्पर विरोधी मागणी आहे. पण माझं मत वेगळं आहे. माझं मत पाटाने पाणी देणं याच्यात थोडं नुकसान होतं, पण पाटाने पाणी देणं त्याच्यामुळे आजूबाजूच्या विहिरीची विहिरीची पाण्याची पातळी ही वाढते आणि त्यामुळे त्या विहिरीला अधिक पाणी लागण्याची शक्यता आहे. त्याचा निकाल हा एकत्र बसून घ्यावा लागेल.